ठेवा. हे बघ, अरे मोठा आहे.
बाप रे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुर्राकतंय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय?
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे, मोठा. एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथे व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली,
फार मोठा हिराव.
त्यांचं क्लिअर येतोय.
हे काय.
मोठा आहे. MSCB ने पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय? ए मागे सारखं थोडं, ए मागे सारखा थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने, ते निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिले,
धडकी दिली की निघायचा.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पाहिलं.